हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. यावेळी टायमिंग सकाळचे 7 वाजलेले आहेत. मॉर्निंगची कामं आवरलेली, झाडणं पुसणं, घरची पूर्ण क्लिनिंग झालेली आहे, अंगणाची साफसफाई, रांगोळी काढून म्हणजे सगळी मॉर्निंगची कामं आवरली, आंघोळ झालेली आहे. आता आलेले मी किचनमध्ये आणि आजचा वार गुरुवार आहे, त्यामुळे पूजेला मला थोडासा वेळ जास्त लागतो. तर विचार केला अगोदर किचन जे आहे ना ते क्लीन करून घ्यावे, म्हणजे रात्री क्लीनच केलेली असते तरी पण रात्रभरात धूळ वगैरे जमा होते. तर एक वेळा मी स्वच्छ ओल्या कपड्यांनी पुसून घेतलेला आहे आणि मग मी पूजेला सुरुवात करणार आहे. अगोदर पाणी भरून घेते आणि मगच पूजा करायला सुरुवात करते. प्लेट वगैरे सगळे मी लावत आहे. स्वयंपाकाची तितकी घाई गडबड नाही आहे, निवांत स्वयंपाक करणार आहे, कारण गुरुवार म्हणला की तितकं <laughs> धावपळ नसते किचनमध्ये. आणि दिनेशसाठीच मला फक्त भातवरण बनवायचं आहे आणि दिनेश आज जाणार आहे ताईकडे. म्हणजे आम्ही बेंगळुरूला जाण्या अगोदरपासनं चालू आहे की जायचं आहे आणि ताई पण ये म्हणत आहे, दिनेशला 4-8 दिवस पाठवून द्या म्हणत आहेत. तर हो, कॉलेज सुट्टी झाल्यापासून दिनेश कुठंच गेला नाही, घर ते गॅरेज, गॅरेज ते घर इतकं चालू आहे. तर म्हणलं आता त्याला पण सुट्टीची गरज आहे, 4-8 दिवस आत्याकडे जाऊन राहील आणि त्याला पण छान वाटेल. तर दिनेश आज जाणार आहे, तर त्याच्यासाठी मी थोडंसं भातवरणच बनवणार आहे. मग दुपारच्या वेळी तर त्याचं जेवण तिकडंच होणार आहे. परत रात्री प्रसाद तर बनणार आहे, परत रात्रीचा स्वयंपाक वगैरे निवांत बनेल. आता यावेळीमध्ये किचनमध्ये तितकं तामझाम नाही आहे, तर मी निवांतपणे पूजा करते. आणि प्रत्येक गुरुवारचा रुटीन तुम्हाला माहीतच आहे, मी प्रत्येक गुरुवारी शेअर करत असते की देवपूजेला मला वेळ लागतो, पण किचनमध्ये तितकं तामझाम नसतं. तर देव सगळे उचलून मी किचन काउंटरवर ठेवलेले आणि इकडे चहा पण बनत ठेवलेला आहे आणि वातावरण थोडंसं थंडगार झालेलंच आहे. जसं मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलं, इकडं 2 दिवस झालं कंटिन्यू पाऊस आहे, अजिबात पाऊस सुट्टी घेतलेला नाही आहे. सकाळ संध्याकाळ लगातार पाऊस चालू आहे. पण हे जे व्हिडिओ आहे ते गुरुवारचा आहे आणि गुरुवार तितका पाऊस नव्हता. म्हणजे तुम्हाला जे व्हिडिओ आलेले ते रविवारचे आलेले, गुरुपौर्णिमे दिवशीचे जे ते रुटीन मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ थोडेसे मागंपुढे झालेले आहेत आणि एक ताई म्हणती होत्या की ताई व्हिडिओ मागंपुढे होत आहेत, तर होत आहे नो, तो व्हिडिओ अगोदर आला आणि जो अगोदर यायचा होता ते नंतर येत आहे. तर इकडे सगळे देव मी किचन काउंटर आणून ठेवलेले आहेत. साईबाबांची मूर्ती आहे, परत कळश आहे, उतरणीचे तांबे आहेत. आणि हे जे तांबे आहेत ना मी असेच लावलेले होते. म्हणजे अगोदरही असे कमेंट आले होते की ताई हे रिकामे ठेवू नये, यामध्ये डाळ तांदूळ टाकून ठेवावे. तर तुमचं योग्य आहे सांगणं, पण ते पाणी पडून खराब होत होतं म्हणून मी ते काढलेलं होतं, नंतर टाकलेलं नाही आहे, कारण ते ओलं होत होतं. पण तुम्ही म्हणत होता की ते रिकामे ठेवू नये, ते त्यामध्ये थोडंफार काही टाकून ठेव, म्हणजे डाळ तांदूळ गहू जीही आहे ते टाकून ठेव. तर तुमचे जे कमेंट येतात ना ते योग्य असतात आणि त्यातून मला खूप काही शिकायला भेटतं जे मला माहिती नसतं किंवा न कळत मी चूक करत असते. आणि ते किचनवरती मी एक लाल पट्टा तुम्हाला दिसत आहे, अगोदरच्या व्हिडिओमध्ये एक ताई विचारते होत्या की ते इथे लाल काय लावलेला आहे तू, तर तिथे मी कलर लावलेला आहे, कारण जे दिसत आहे ना आता तुम्हाला तिथं व्हाईट सिमेंट वगैरे लावलेलं होतं आणि ते थोडंसं व्यवस्थित वाटत नव्हतं मला, कारण इथं फरशी जी आहे ना जॉईंट केलेली आहे आणि ते पाणी गळत होतं म्हणून तिथं हे आणि ते लावून ते थोडंसं कलर चेंज झालेला आहे. तर मी ते लाल कलर लावलेला आहे, म्हणजे ते जात नाही लाल कलर, म्हणजे वार्निश म्हणून येतं ना, ते मी लावलेलं आहे. तर देव सगळे मी किचन काउंटरवर विराजमान केलेले आहेत आणि चहा घेतलेला आहे अगोदर मी. चहा पिल्यानंतर माझा मूड फ्रेश होतो आणि काम करायला एक वेगळीच एनर्जी येते. आणि एक ताई म्हणत होत्या, ताई तू इतकी कामं कशी आवरते, तुला आळस येत नाही आहे का? मी थोडंफार मुलांचंच काम केलं तर मला खूप आळस येतं आणि काम करायचं मन होत नाही, म्हणजे थकवा येतो असं त्यांचं म्हणणं होतं. तर थकवा सगळ्यांना येतो आणि जे आळस आहे ना ते एक व्यक्तीचं वैरी आहे. तर आळस दूर करून जर आपण कामं आवरली तर आपली कामं व्यवस्थित होतात. आणि आळस आले मला ते करावं वाटत नाही आणि जेही काम करतो ना करण्या अगोदर आपण विचार करू हे कधी करायचं, हे कसं करायचं, तर त्यावेळेत ना ते काम कधीच आवरलं जात नाही. काम जेव्हाही करतो आपण न विचार करता करायचं, एक सलग सुरू व्हायचं, आपण विचार नाही करायचं की कधी होणार आणि कधी काय, याचा विचारच करायचा नाही. हातात घ्यायचं ते काम आणि एक वेळा सुरुवात झाली की ते काम आपलं वेळेतच होतं आणि आपल्याला आळस पण येत नाही. तर बघू शकता पूर्ण देवारा मी रिकामा केलेला आहे. देव देवाचे भांडे सगळे मी किचन काउंटरवर ठेवलेले आहेत आणि फोटो पण मी सगळे स्वच्छ करून घेतले. म्हणजे दररोज दररोज होत नाही, पण प्रत्येक गुरुवारी मात्र मी आळस काढत नाही आहे, ही कामं आवरून घेत असते, कारण 8 दिवसात एक वेळा आपल्याला हे करणं गरजेचं होतं. धूळ वगैरे बसतच असते, रोज होत नाही ठीक आहे, जर रोज होत असलं तर खूपच छान आहे, पण रोज होत नाही हे कामं मला माहिती आहे. कितीही तुम्ही धावपळ करा, कसंही करा, आपलं जे आहे ना हे काम किचनमध्ये तामझाम खूप असतं, सगळ्यांना बघणं आणि पूर्ण घरची जिम्मेदारी आपल्यावरती असते. त्यामुळे एखादी काम राहिलं तर आठवड्यातनं एक वेळा केला तर ते स्वच्छही राहतं आणि जास्त कामाचा लोड येत नाही, असा माझा विचार आहे. जर तुम्हाला रोज होत असलं तर तुम्ही जरूर करा. तर पूर्ण फोटो मी स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि हे जे लिक्विड आहे ते मी पूर्ण देवाऱ्यावरती टाकलेलं आहे. म्हणजे याच लिक्विडने मी साफ करत आहे. आणि हे जे लिक्विडचा डब्बा आहे ना ते सगळ्यांना स्वच्छ करतं, पण स्वतःवरती झुरळा खूप आहे, ते पण पाणी टाकून मी स्वच्छ धुवलेलं आहे. डब्बा मी तिकडे नेऊन ठेवलेला आहे, कारण किचनमध्ये स्पेस कमी आहे आणि तसं तर आज पसारा खूप झालेला आहे. आणि या डब्यावरून मला एक गोष्ट आठवली की दिवा जे असतो ना, जे उजेड देतो आणि स्वतः खालीच अंधार असतं, तसं आहे. हे जे लिक्विड आहे ना पूर्ण घरला स्वच्छ करतं, पण ते जे डब्बा आहे ना त्यावरतीच खूप सारा धुराळा होता. तर असो इथं लिक्विड टाकलेलं आहे आणि कोला कपडा घेतला मी कॉटनचा पाण्यामध्ये भिजवून आणि पूर्ण देवाऱ्याला मी छान घासत आहे. म्हणजे आपल्याला काही स्क्रॅच पडायचं घ्यायचं नाही, कारण यावरती डिझाईन वगैरे बनलेली आहे ना, त्यामुळे मी काहीच घेतलेलं नाही, वेगळं निब्बर असं काही घेतलेलं नाही आहे. कॉटनचा कपडा आहे, भिजवून मी हलक्या हातानं पूर्ण देवाऱ्याला ना ते लिक्विड लावून छान घासून घासून स्वच्छ करत आहे. आणि जे पाणी बघू शकता तुम्ही खूप फेस आलेलं आहे. नंतर मी पाणी चेंज करून आणखीन एक वेळा पूर्ण स्वच्छ करून घेणार आहे. म्हणजे जे व्हाईट मार्बल असतात ना ते खूप लवकर काळपट होतात, कारण आपण दिवा धूप तर लावतो आणि धूळ पण येत असते तशीच, त्यामुळे तर आठवड्याला एक वेळा मी क्लीन करते, त्यामुळे जास्त काळपट तुम्हाला वाटत नसेल हे, कारण वरच्यावर वरच्यावर आपण स्वच्छ करत असतो. आपण जर महिन्यात एक वेळा केलं किंवा 2 महिन्यात एक वेळा केलं तर बघा त्याचे जे डाग पडतात ना ते अजिबात जाणार नाहीत, कारण खूप सक्त डाग पडत असतात आणि हळदी कुंकाचे डाग जर लागले ते तर निघणारच नाहीत. त्यामुळे आठवड्यात एक वेळा स्वच्छ करणं मला ठीक वाटतं.
तर इकडं आता पितांबरी घेतलेली आहे, म्हणजे देवारा तर स्वच्छ झालेला आहे, पाणी हडकत राहील. म्हणजे कोरड्या कपड्याने एक वेळा मी पुसलेला आहे, कारण पावसाळा आहे त्यामुळे लवकर हडकत नाहीत कुठलीही ओली वस्तू, म्हणून पुसून घेतलेला आहे आणखीन एक वेळा. आता आसन वगैरे नंतर अंतरणार आहे, अगोदर मी देव स्वच्छ करून घेते. तर अगोदर मी कळशाचे तांबे जे आहेत ना पितांबरी लावून घासून घासून स्वच्छ करत आहे. बघू शकता रंग बेरंग झालेला आहे तांब्यांचा. पितांबरी घेतलेली त्यामध्ये थोडीशी रांगोळी मी टाकलेली आहे, म्हणजे रांगोळी जी आहे ना इथं घातलेली ते काढलेली होती प्लेटात, त्यामध्ये पडलं पाणी, त्यामुळे त्यामध्येच मी पितांबरी घेतलेली आहे आणि स्वच्छ करून घेत आहे. बघू शकता क्लीन केलेला तांब्या आणि जे न क्लीन केलेला तांब्या दोन्ही दाखवले मी तुम्हाला. एकदम रंग चेंज आहे एकाचा आणि जे पितांबरी लावून मी क्लीन केलं त्याला एकदम सोन्यासारखी चमक आलेली आहे. तर सगळे तांबे मी घासून घासून स्वच्छ करून घेतले, धुवून घेतलेले आहेत आणि पूर्ण पाणी जे आहे ना कॉटनच्या कपड्यानं पुसून घेणार आहे आणि यामध्ये मी धान्य टाकून ठेवणार आहे त्यामधून. त्यामुळे मी असे पालथे घालून ठेवलेत, म्हणजे पाणी पूर्ण निचरा होत राहील तोपर्यंत मी इकडं कळश पण स्वच्छ करून घेते. तर जे मोत्याचं मकर आहे, मंगळसूत्र आहे, जे लक्ष्मीला मी घातलेलं होतं ते मी सगळं काढून ठेवलेलं आहे. नारळाला लक्ष्मी मातेची मूर्ती मी लावलेली आहे, ते पण वेगळी केलेली आहे, कारण आता मला स्वच्छ करायची आहे. आणि कळशातलं पाणी मी अगोदर झाडांना ओतते. म्हणजे बघू शकता वातावरण ठीक आहे, ऊन असून नसल्यासारखं काही ऊन नाही आहे, पण थोडीशी हवा आहे, छान आहे वातावरण सकाळचं. आणि एक फूल पण <laughs> लागलेलं आहे कुंड्यामध्ये, बघितलं मी, नंतर घेणार आहे. काल उगवलेलं आहे ते फूल पण तोडायचं मन होत नाही, पण आपण 2-3 दिवस ठेवलं तर त्याच्या पाकळ्या तिथंच गळून जातात. तर म्हणलं आज तोडून देवाला वाहूया. तर इकडे लक्ष्मी मातेची मूर्ती मी अगोदर स्वच्छ करून घेतली पितांबरी लावून घासून घासून, आणि कळशाचा तांब्या पण मी स्वच्छ करून घेतलेला आहे. परत इकडं गजलक्ष्मीचं रूप हत्ती आहेत ते पण मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि बघू शकता लक्ष्मी मातेची मूर्ती छान अशी सोन्यासारखी चमकत आहे. तर धुलेला आहे मी आणि तांब्या पण कळशाचा पितांबरी लावून थोडा वेळ ठेवला, कारण खूपच सक्त डाग पडलेले होते यावरती. तर एक वेळा मी पितांबरी लावून थोडा वेळ ठेवलं आणि आता आणखीन एक वेळा मी घासून घासून स्वच्छ करत आहे, म्हणजे डाग थोडेसे लवकर जातील, जास्त मेहनत करावी लागणार नाही, म्हणून मी पितांबरी लावून ठेवलेलं होतं थोडा वेळ. आता आणखीन एक वेळा मी घासून घासून स्वच्छ केलेलं आहे. बघू शकता छान चमक आलेली आहे कळशाला. आता हे सगळे तांबे आणि कळशाचं जे तांबे आहे ना ते सगळे कॉटनच्या कपड्यानं पुसून घेऊया, म्हणजे पूर्ण पाणी पुसून घ्यायचं आहे. आणि दिनेश जरा चालू आहे, त्याला जायचं आहे ताईकडे आणि आज वेदिकाचं ॲडमिशन पण करायचं आहे, म्हणून तिकडं पण जायचं आहे शाळेत दिनेशला. त्यामुळे त्याच्या जरा चालू आहेत की तिकडं जाऊ का इकडं जाऊ, <laughs> म्हणजे आत्याकडे जायचं आहे, खूप दिवस झाला विचार चालू आहे, त्याला जायचं आहे, तर तिकडे जायची घाई गडबड आहे. तर असो आता दोन्ही कामं करेल, अगोदर जेवण कर म्हणून सांगत आहे आणि आंघोळ वगैरे झालेली आहे दिनेशची. आता फक्त जेवण करून कपडे धुवून रेडी होऊन तो जाईल, म्हणजे तिकडं वेदिकाचं ॲडमिशन करण्यासाठी तिकडं पण जाणार आहे, मग तिथून तिकडं जाणार आहे, बॅग वगैरे घेऊन जातो असं म्हणत होता. तर ठीक आहे म्हणलं, आता खूप दिवस झाला जायचा विचार आहे त्याला. आता मी थोडंसं काही काम सांगितलं तर करायचं मनही होत नाही आहे त्याचं. तर फुलं वगैरे सकाळीच आणून दिलेलं आहे मला. तर इकडे मी तांबे पुसून घेतलेले आहेत आणि सगळ्या तांब्यामध्ये थोडेफार तांदूळ टाकले आहेत, म्हणजे उतरणीचे तांबे रिकामे ठेवू नये असं तुम्ही म्हणता आणि तुमचं योग्य पण आहे. फक्त पाणी पडतं हे पडतं म्हणूनच मी ठेवत नव्हते, म्हणजे अगोदर ठेवायचे मी, नंतरच मी काढलेलं होतं आणि टाकलेलं नव्हतं, कारण ते एकदम काय झालं ते कडधान्य पाणी पडल्यामुळे एकदम रंग बेरंग आणि नंतर मला फेकावंच लागलं होतं ते.
तर असो, इकडे मी थोडेफार तांदूळ टाकले सगळ्या तांब्यामध्ये आणि हळदी कुंकू चंदन लावून मी पूजा करून मगच उतरण लावलेली आहे. कारण नंतर लावायला गेली की थोडासा हलाजुला होतो, म्हणून अगोदरच मी पूजा केली आणि ठेवलेली आहे. आणि इकडं कळशामध्ये पाणी भरलेलं आहे आणि पूजा करत आहे. आणि लक्ष्मी मातेलाही मी इकडे हळदी कुंकू लावूनच मगच ठेवणार आहे. म्हणजे नंतर लावायला गेलं ना काय होतं, थोडंसं लांब पण पडत आहे. एकतर मला वाकून पूजा करावी लागते, देवारा खूप उंचावर आहे आणि असं म्हणजे नंतर आपण हळदी कुंकू लावतो ना व्यवस्थित येत नाही आहे, त्यामुळे अगोदरच मी लावलेलं आहे आणि अशा पद्धतीने मी कळस्थापना केलेली आहे. मोत्याचं मकर मंगळसूत्र आणि फुलाचा गजरा मी लक्ष्मी मातेला वाहिलेला आहे. तर बघू शकता उतरणीचे तांबे असे ठेवले आहेत, म्हणजे उतरण लावून घेतलेले आहे आणि कळस्थापना पण केलेली आहे आणि बाप्पांचा फोटो पण पुसून ठेवलेला आहे मी. आणि हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे. म्हणजे जे जे वस्तू ठेवली मी देवाची सगळी पूजा करून ठेवलेली आहे. अगोदर काय करायचे, अगोदर पूर्ण स्थापना करायची, नंतर गंध लावायचे, मग ते हालाजोला हालाजोला व्हायचा. त्यामुळे मी काय केलं, आता अगोदरच पूजा केली आणि ठेवलेली आहे. देवही मी देवाऱ्यात विराजमान केलेले आहेत. हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे आणि अन्नपूर्णा मी तांदळात ठेवली, कासू भगवानी तांदळात ठेवलेले आहेत आणि हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे. आता करून घेऊया साईबाबांच्या मूर्तीचा अभिषेक. तर त्यासाठी मी कच्चं दूध घेतलेलं आहे. दूध मी आणखीन गरम केलेलं नाही. विचार केला की अगोदर देवपूजा करायची, नंतर मग दूध वगैरे गरम करूया. म्हणजे एक वेळा किचनमध्ये सुरुवात केली की किचनमध्येच मी गुंतून जाते आणि एक वेळा पूजा झाली सकाळी सकाळी लवकर की छान वाटतं. तर म्हणलं आज कुठलीच किचनची कामं नाही, अधुमन आपण पूजाच करूया अगोदर. <laughs> तर पूजाच करायला मी सुरुवात केली. आणि तसं तर गुरुवारी मला पूजेला भरपूर वेळ होतो, म्हणजे एक आरामात 2 ते 3 तास मला लागत असतात. तरी पण आज थोडंसं लवकरच, म्हणजे आतमध्ये मी कुठलीही कामं आज आवरलेली नाही आहेत, त्यामुळे पूजाच करत आहे म्हणून 1 ते 1.5 तासामध्ये आज माझी देवपूजा कंप्लीट झालेली आहे. तर परडी पण मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि म्हणजे देवाऱ्याच्या वरच्या साईडला जे आहे ना आसन मी अंतरले, तिथं मी परडी ठेवली. आणि फुलाचं जे आहे ना, जे प्लास्टिकचे फुलं आहेत ते मी अशा पद्धतीने सजवण्यासाठी ठेवलेले आहेत. सुंदर दिसतं ते, म्हणजे देवारा व्हाईट आहे ना, थोडंसं कलर छान वाटतं त्याचा म्हणून ठेवलेला आहे. आणि परडीची पूजा करून घेतलेली आहे, हत्तीची पूजा करून घेतलेली आहे. आता साईबाबांच्या मूर्तीचा अभिषेक करूया. तर इकडं ताट घेतलेलं आहे आणि साईबाबांचा जे पोशाख आहे ना, म्हणजे आज वेगळे कपडे मी साईबाबांना घालत असते. म्हणजे ड्रेस खूप सारे आहेत, बाबांचे वस्त्र खूप सारे आहेत, फक्त माळा जे आहेत ना तेच आहेत. तर मी काय करते, तेच माळा धुवून मी घालत असते साईबाबांना. तर तीर्थ मी बनवून घेतलेलं आहे. कच्चं दूध आहे, दही आहे, साखर आहे, तूप आहे, फक्त मोहाळचं मग संपलेलं आहे आणि ते आणायचं आहे. तर मी अभिषेक करून घेतला अगोदर तीर्थानं, नंतर पाण्यानं करून घेतलेलं आहे. आणि कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसून घेऊया. इथं पावलं आहेत ते पण मी अभिषेक करून घेतलेला आहे. परत इकडे यंत्र आहे लक्ष्मी मातेचं, यंत्र आहे, मूर्ती आहे, हे सगळं मी पुसून घेतलेलं आहे, पूजन करून घ्यायचं आहे. परत इकडे यंत्र आहे, सगळं अशा पद्धतीने मी पूजन करून घेतलेलं आहे. साईबाबांना मी लाल कलरचं जे वस्त्र आहे ते मी घातलेलं आहे, फुलाचे आणि माळा घातलेल्या आहे, टोप घातलेला आहे, फेटा.
आणि देवाऱ्यात विराजमान केलेलं आहे साईबाबांची मूर्ती. आणि पावलं जे यंत्र वगैरे आहे ते पण मी ठेवलेलं आहे. आता हळदी कुंकू चंदन लावून घेऊया. आणि साईबाबांच्या फोटोला आणि मूर्तीला मी कुंकू लावत नाही, फक्त हे जे गंध आहे ना अष्टगंध ते मी लावत असते आणि एक कुंकाचा टिळा देत असते बस. आणि खाली जे आहे ना वैष्णव मातेची फोटो ठेवलेले आहे, तिथं पण मी पूजन करून घेते. आणि फुलं दिनेशनं आणून दिलेली होती मला, म्हणजे कलरफुल फुलं जास्त भेटत नाही आहेत आजकाल, म्हणजे कोणीतरी तोडून येतं का लागतच नाही ते माहिती होत नाही मला, पण एखादी भेटलेलं आहे दासळ्याचं तर ते मी वाहत असते. तर लक्ष्मी मातेच्या मूर्तीला म्हणजे दासळ्याचं फूल मी लाल कलरचं वाहिलेलं आहे. लक्ष्मी मातेला लाल फूल अतिप्रिय आहे तर वाहिलेलं आहे. परत स्वास्तिकची आणि जे सदाफुले आहे ते पण मी वाहिलेले आहेत. रांगोळी काढून घेतलेली आहे. आता आरतीचं ताट रेडी करूया. तर वाती तरी मी अगोदरच्या काढल्या आणि स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. आरती म्हणजे आरतीचं ताट मी स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि वेगळ्या वाती घातल्या, तेल घालूया. आणि मी आरती जी आहे ना आता प्रज्वलित करत नाही आरत्या, मी संध्याकाळी करणार आहे. फक्त मी आरतीचं ताट रेडी करून ठेवत आहे. आणि इकडं आता दिवा लावण्यासाठी ही पण पंती मी स्वच्छ करून घेतली, वाती घातली, तेल घातलेलं आहे. आणि इकडे हे जे आरतीचं ताट आहे ते पण रेडी झालेलं आहे. आणि धूप संपलेली आहे त्यामुळे मी अगरबत्त्या घेतलेल्या आहेत. नाहीतर हे म्हणतात की अगरबत्ती देवाला लावू नये कारण त्यामध्ये येळूची काडी असते म्हणून लावू नये असं म्हणतात, पण धूप संपलेली म्हणून मी अगरबत्त्या घेतलेल्या आहेत. आणि गुलाबाचं जे फूल लागलं होतं ते पण मी तोडून घेऊन आलेले आहे. बघू शकता पूर्णपणे व्यवस्थित ते उगवलेलं आहे. तर यापुढे जास्त मी ठेवेन, म्हणजे आज एक दिवसही राहिलं तर त्याच्या पाकळ्या तिथंच गळून जातात म्हणून मी त्याच घेतलेला आहे. आणि इकडे साईबाबांच्या मूर्तीला गुलाबाचं फूल वाहिलेलं आहे कारण साईबाबांना गुलाबाचं फूल अतिप्रिय आहे. तर देवपूजा झालेली आहे, देवांपुढे साखर ठेवली आणि घंटी वाजवून घेतली, देवदर्शन करून घेतलेलं आहे. आणि दिनेशचं सगळं आवरलेलं आहे, तर जाण्यासाठी रेडी आहे. तर असो ताईंनो, आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा. Bye bye, take care.